ops versus gps म्हणजे हा कबड्डीचा सामना दोघांमध्ये लावून आणण्यामागे तुमच्या साथ झुंज लावून इंग्रजाची नीती डिवाइड अँड रूल. मोर्चा काढल्यावर तुमच्यामध्ये जोश येते आणि गावाला गेल्यानंतर तुमचा होश 19 लाख. आता 20 लाख, 20 लाखाचे काका मामा 8.5-9 कोटीमध्ये 20 जणांनी 10 धरले तर 2 कोटी झाले की आणि 2 कोटीमध्ये कधी यांची तिरडी स्मशानभूमीवर येत नाही.
गुणीला 10. सरकार पडलं.
पण तुम्ही तेवढी हिंमत करा, कारण मी शब्द दिला होता.
घट्ट शब्दाचा करायचं काय?
आणि मला हे gps आणली कोणी, कोणाच्या डोक्यातील खूळ आहे? ops versus gps म्हणजे हा कबड्डीचा सामना दोघांमध्ये लावून द्यायचा. एकाने शिट्टी वाजवायची, दुसऱ्यानी बोट वर करायचा आणि तिसऱ्यानी खोटं स्कोर लिहायचा. हा प्लॅनिंग आहे. हे gps आणण्यामागे तुमच्या साथ झुंज लावून इंग्रजाची नीती डिवाइड अँड रूल हे आहे. तुम्ही सगळ्यांना सांगा की याला फसू नका, हे फसवतील तुम्हाला, हे पहिल्यांदा सांगण्याची आवश्यकता. आणि मोर्चा काढल्यावर तुमच्यामध्ये जोश येते आणि गावाला गेल्यानंतर तुमचा होश कमी होतो. आता तो होश होऊ नका देऊ. मी खरं सांगतो तुम्हाला, तुमच्या एकीची ताकद इथे दिसते. अरे तुम्ही 7.5 लाख आहात. किती? 7.5 लाख नवीन, आणि जुने जर धरले तर 19 लाख.
19.
आता 20 लाख, 20 लाखाचे काका मामा साळा साळभाऊ साळी
गुणीला 10. 2 कोटी.
आते बहिणी, तुम्ही जर 20 लाख एकाने 10 जरी जमा केले, आणि मी 10चीच करतो, मतदान आहे महाराष्ट्रामध्ये 9 कोटी, 8.5 कोटी, 8.5-9 कोटी मध्ये 20 जणांनी 10 धरले तर 2 कोटी झाले की.
20. 100. सरकार पडलं.
आणि 2 कोटी मध्ये कधी यांची तिरडी स्मशानभूमीवर नेल्याशिवाय ठेवता येत नाही. पण तुम्ही तेवढी हिंमत करा, कारण मी शब्द दिला होता. मी स्वतः म्हणालो होतो 12 तारीख डिसेंबरला, आता अडबाले साहेबांनी सांगितलं नक्की यश मिळेल, दिवस दूर नाही. लोकसभेमध्ये जिरवा.
वतनीवर येतील आणि ऑक्टोबरची वाटही पाहावी लागणार नाही. फक्त लोक एक लढाई फायनल न जिंकताही डिक्लेअर होईल. सेमी फायनल आताची जिंकण्यासाठी तयार राहा. सेमी फायनल मध्येच लंब करून टाका, म्हणजे फायनलची पारी येणार नाही, आपले आप रिझल्ट आ जाए. त्या 400चा सिलेंडर 1200 वर गेला आणि उद्या रिटायर झाल्यावर काय खा? सिलेंडरवर बसून राहा, बिना तेलाचं खा, सगळंच ना महाग. हे सगळं महाग करून ठेवलं आहे. आणि उद्या रिटायरमेंट नंतर हात पाय चालत नाही तर सिलेंडरच्या ठिकाणी काय हातपाय लावून स्वयंपाक करणार आहे? लावा. काही कसा जगणार उद्या पोरांचं भविष्याचं काय? आणि आजकाल माहित कब्बर चहा पेत होते त्यालाही 10 वेळा मागावं लागतं. सुनबाई दे, सुनबाई दे, पेन्शनच नाही तर पुढचा देऊ. मी देतोय आणि उद्या हा विषय पुन्हा मांडण्याचा विश्वास देऊन आपण माझे विचार ऐकून घेतला. मी तर सोबत आहे, सोबत राहील, शेवटपर्यंत राहील, या निर्णय लागेपर्यंत राहील, मागे हटणार नाही, हा वचन देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.